आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. नाशिक शहरात अत्याधुनिक सुविधांनी सज्ज असलेल्या हायपर स्माईल डेंटल दंत चिकित्सालयाचे भव्य उद्घाटन महाराष्ट्र राज्याच्या पर्यावरण, हवामान बदल व पशुसंवर्धन मंत्री तथा भाजपा राष्ट्रीय सचिव माननीय नामदार पंकजाताई मुंडे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. डॉक्टर अद्वैत दराडे हे डेंटल सर्जन व BDS, Government Dental College and Hospital, Mumbai येथे शिक्षण घेऊन त्यांच्या नव्या क्लिनिकमध्ये आधुनिक तंत्रज्ञान, काळजीपूर्वक उपचार आणि पारदर्शक सल्ला यांचा उत्कृष्ट संगम पाहायला मिळणार आहे. उद्घाटन प्रसंगी सर्वप्रथम दीपप्रज्वलन व फीत कापून क्लिनिकचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी स्त्रीरोग तज्ज्ञ व वंध्यत्व तज्ज्ञ डॉक्टर मंजुषा दराडे, संस्थेचे संचालक अनंत दराडे तसेच श्रीमती विमल जगन्नाथ घुले यांच्या हस्ते पंकजाताई मुंडे यांचा सत्कार करण्यात आला. तसेच डॉक्टर मंजुषाताई दराडे यांच्या वाढदिवसानिमित्त पंकजाताई मुंडे यांच्या हस्ते केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला.
सीमाताई हिरे, केदारजी, हेमंतप्पा, मंजुषाताईंच्या आग्रहानिमित्त मी इथे आलेली आहे आणि मी त्यांच्यासाठी आलेली नाही, तर मी अद्वैतसाठी आलेली आहे, कारण आपल्या पुढच्या पिढीला प्रोत्साहन देणं हे माझं कर्तव्य आहे. तर अद्वैतने इथे पहिली चेअर टाकली, अशा अनेक चेअर राज्याच्या सगळ्या ठिकाणी टाकाव्या अशी आशीर्वाद मी त्याला देत आहे. अद्वैतला खूप खूप शुभेच्छा. हायपर स्माईल डेंटल दंत चिकित्सालयासाठी मी मनापासून शुभेच्छा देते. लोकांचे दात चांगले राहावं ही माझी इच्छा आहे, पण खराब झाले तर तुम्ही अद्वैतकडे येऊन चांगले करा. आणि दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे असं नसतं, दोन्ही दात सेमच असतात. हे अद्वैत जरा तुम्ही दाखवायचे काढून खायचे ठेवा, असे मी तुम्हाला शुभेच्छा देते. Thank you.
पंकजाताई मुंडे तसेच आपल्या या सर्व नाशिक पश्चिम परिसरातील सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी आणि सर्व महिला मंडळ, पुरुष मंडळ यांच्या वतीने या ठिकाणी हा उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चा तसेच माझ्या आगाऊ परिवारतर्फे ताईंना खूप खूप शुभेच्छा देतो.
या प्रसंगी नाशिक पश्चिमच्या आमदार सौ सीमाताई हिरे, भाजपा प्रदेश अध्यक्ष लक्ष्मण सावजी, नामको बँक अध्यक्ष हेमंत आप्पा धात्रक, भाजपा शहराध्यक्ष सुनील केदार, ओबीसी सेल अध्यक्ष अजय आघाव, माजी नगरसेविका छाया दिलीप देवांग, बाळासाहेब घुगे, डॉक्टर देवळीकर, वंजारी सेवा संघाचे उत्तर महाराष्ट्र पदाधिकारी तसेच विश्व हिंदू परिषदेचे सरसमता संयोजक प्रमोद बोकारे आणि प्रशांत बोकारे, जिल्हा कार्यालय मंत्री त्यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. त्यानंतर महाराष्ट्र राज्याच्या पर्यावरण, हवामान बदल व पशुसंवर्धन मंत्री तथा भाजपा राष्ट्रीय सचिव माननीय नामदार पंकजाताई मुंडे यांच्या हस्ते क्लिनिकचे शानदार उद्घाटन पार पडल्यानंतर दराडे कुटुंबांशी आमचे प्रतिनिधी यांनी घेतलेला आढावा.
नमस्कार, आपण दराडे फॅमिलीकडे आलो. दराडे फॅमिली म्हणजे एक निफाडची आहे. त्यांच्या घरामध्ये 17 डॉक्टर आहेत आणि नामदार पंकजाताई मुंडे यांनी त्यांच्या क्लिनिकचं आज ओपनिंग केलेलं आहे. ही विशेष बाब आहे. दराडे म्हणजेच निफाडचे. निफाड म्हटलं की एक कारखान्यांची फॅक्टरी असणारं एक गाव आहे. मात्र तिथून 17 डॉक्टर तयार होतात आणि आज अद्वैत डॉक्टर दराडे यांनी देखील त्यांचं क्लिनिक टाकलं आहे. त्यांच्या आई देखील डॉक्टर आहे. त्यांचे परिवार मोठ्या प्रमाणात डॉक्टर आहे. आपण त्यांच्या आईशी चर्चा करणार आहोत, त्यांच्या मुलाशी चर्चा करणार आहोत. हे सर्व डॉक्टर आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करीत आहोत. आज नामदार पंकजाताई मुंडे यांनी आपल्या क्लिनिकचं ओपनिंग केलं आणि त्या चेअरवर बसून त्यांनी स्वतः शुभेच्छा दिल्या आणि कार्यक्रमाला देखील शुभेच्छा दिल्या आणि चांगली प्रगती हो असे सांगितली. आणि एक विशेष बाब आहे का ते आपल्या क्लिनिकला आलं, काय सांगाल?
डॉक्टर दराडे हॉस्पिटल या ठिकाणी आजवर गेल्या 25 वर्षापासून आपण वैद्यकीय सेवा देत आलो आहे. To extend the medical practice आज दिनांक 2 ऑगस्ट रोजी माननीय नामदार मंत्री महोदय पंकजाताई गोपीनाथ मुंडे यांच्या हस्ते माझे ज्येष्ठ चिरंजीव डॉक्टर अद्वैत दराडे यांच्या हायपर स्माईल डेंटल क्लिनिकचं उद्घाटन ताईसाहेबांच्या हस्ते झालं. ताईसाहेब आल्या, ताईसाहेब चेअरवर बसल्या, त्यांनी चेकअप पण म्हणजे त्याच्याशी संवाद पण साधला आणि त्यांनी त्याला शुभेच्छा दिल्या की आज एक चेअर आहे, तुझ्या असे 100 क्लिनिक हो आणि तू राज्यभर तुझे वेगवेगळे क्लिनिक टाक, अशा शुभेच्छा त्यांनी दिल्या. ही माझ्यासाठी अतिशय मोलाची गोष्ट आहे. मला सगळ्या लोकांनी जी मदत केली, कारण केवळ 1.5 दिवसामध्ये हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. मग त्यात वंजारी सेवा संघ, आखाडे साहेब, अजय आघाव आणि सगळे.
आपल्या मुलांनी जो काही क्लिनिक चालू केलं आहे, तर आपल्या मुलाला
त्याला हेच सांगेल की दादा, 25 वर्षापासून तुझ्या आई वडिलांनी या ठिकाणी निस्वार्थ सेवा केली आहे. आज हा जो काही जनसमुदाय त्यांच्या पाठीशी आहे किंवा आमच्या पाठीशी आहे, तो सगळा त्या निस्वार्थ सेवेमुळे. तीच निस्वार्थ सेवा तू इथे चालू कर, चांगले सेवा दे, पारदर्शक सेवा दे, डेंटल आरोग्य सगळ्यांचं चांगलं राहील, लोकांपर्यंत जास्तीत जास्त प्रमाणात कसं पोहोचता येईल आणि चांगलं आरोग्य त्यांचं ठेवण्यासाठी कशा ट्रीटमेंट्स देता येतील याकडे तू लक्ष दे.
आई ही डॉक्टर, मुलगा ही डॉक्टर, याबद्दल काय सांगाल?
खरं सांगायचं तर डॉक्टर दराडे फॅमिलीमध्ये एकूण 18 डॉक्टर आहेत, तो 17वा डॉक्टर आहे. त्याच्यामुळे या सेवेचं व्रत दराडे परिवारापासूनच आलेलं आहे. तू असंच केवळ नाशिक जिल्हा नाही तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळे क्लिनिक्स, वेगवेगळ्या शाखा तू उघडाव्या आणि चांगल्या सर्व्हिसेस द्याव्या. आज ही एक चेअर आपण इथे चालू केलेली आहे. पूर्ण बिल्डिंग दराडे हॉस्पिटल आपलं आहे. उद्या चालून माझी रिटायरमेंट येणार. पूर्ण हे डॉक्टर दराडे हॉस्पिटल डेंटल हब होण्याचा मी त्याला शुभेच्छा देते. या डेंटल हबमध्ये सर्व dental services, all faculties under one roof असं करायचं माझं स्वप्न आहे. मी त्याला हेच सांगेल, बेटा असंच कर, यासाठी माझ्या तुला आभाळभर शुभेच्छा.
आईचं जे प्रेम आणि नामदार पंकजाताई मुंडे मंत्री यांनी देखील आपल्या हॉस्पिटलला शुभेच्छा दिल्या, आपला काय आनंद आहे?
आता माझ्या आईवडिलांनी जे इथे उभारलेले आहे, जे सेवेचा जो वारसा उभा केलेला आहे, तर त्याच्यात मी भर पाडायचा माझा जो प्रयत्न राहील तो कितीही केला तरी त्यांच्या इतकं मी करू शकणार नाही. पण तरी माझा प्रयत्न हाच राहील की प्रामाणिकपणे जेवढी रुग्णसेवा, दंतसेवा मला इथे प्रदान करता येईल ती मी प्रदान करू शकेल. आणि अशीच मी सगळ्यांना आता विनंती करतो की हायपर स्माईल डेंटल हे क्लिनिक आपण नवीन सुरू केलेलं आहे इथे आणि 15, 16, 17 तारखेला आपलं एक भव्य मुख मौखिक आरोग्य शिबिर, तपासणी शिबिर इथे आपण लॉन्च करतो आहोत. तर त्याचा पण आपण सगळ्यांनी आस्वाद घ्यावा आणि येऊन आपलं डेंटल चेकअप करावे. Oral health is the key to overall health हे पण आपलं एक मला लोकांना अवेअरनेस पसरवायची आहे, तर ती पण तुमच्या माध्यमातून आम्ही इथे करू. Thank you so much.
नामदार पंकजाताई मुंडेंनी भेट दिली, आपल्याला शुभेच्छा दिल्या, आपल्या पाठीवर शाबासकीची थाप दिली. आपण कुठले आहात आणि त्यांची ओळख कशी झाली आणि कशा ते इथपर्यंत पोहोचल्या?
माझ्या आई म्हणजे डॉक्टर मंजुषा दराडे यांचं भरपूर भरपूर वर्षांपासून समाज कार्यामध्ये त्यांचं काम आहे आणि त्याच कार्या थ्रू त्यांना पंकजाताई मुंडे यांची त्यांची भरपूर ओळख आधीपासून झालेली आहे. पंकजाताई मुंडे हे आमच्या घरात आम्ही लहान असताना पण भरपूर वेळा, 2-3 वेळा येऊन गेलेले आहेत. तर त्यांनी भेटल्या भेटल्या मला ते म्हटले की आता लहानाचा एवढा मोठा झाला, म्हणजे त्यांना हे आठवलं, ही पण माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आणि इतके मोठे स्टेट कॅबिनेट मिनिस्टर जर माझ्याकडे क्लिनिकला ओपनिंगला येत आहेत तर नथिंग म्हणजे ह्याच्याबद्दल मी I can only be grateful आणि thank you.
आपलं मूळ गाव कोणतं?
मी आमचं मूळ गाव नाशिक, निफाड. निफाडमध्ये भोकडदरे हे गाव आहे आमचं आणि आता नाशिकमध्ये इथे आमची ही आता कर्मभूमी ही आम्ही आहे.
ताई तुमच्या क्लिनिकला आला आणि शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल ताई तुम्ही काय पूर्ण व्यक्त करणार का काय नेमकं आता कसं?
नाही, त्यांचे आभार तर मी म्हणजे त्यांच्याशी पर्सनली व्यक्त केलेच, पण आता इतके मोठे जर स्टेट मिनिस्टर इथे आपल्याकडे आले तर मी त्यांच्यासाठी ग्रेटफुल आहे की त्यांनी तेवढा वेळ काढला. ॲक्च्युली हे प्रोटोकॉलमध्ये आम्हाला खूप लेट कळाल्यामुळे, लेट कन्फर्मेशन मिळाल्यामुळे त्यांनी ऑफ the protocol हा कार्यक्रम रस्त्यामध्ये आमच्यासाठी वेळ काढला. तर हे त्याच्यासाठी मी त्यांना thank you म्हणेल आणि धन्यवाद, त्यांचा खूप खूप धन्यवाद.
ताईसाहेब आल्यामुळे आमची जबाबदारी खूप जास्त वाढते, कारण आज मंत्री महोदय आल्यामुळे त्यांच्या शुभाशीर्वादाला, शुभेच्छांना डाग लागू नये म्हणून अजून चांगल्या सर्व्हिसेस आपल्याला कशा देता येतील, अजून जास्त रुग्णांपर्यंत आपल्याला कसं पोहोचता येईल आणि चांगली उत्तमोत्तम पारदर्शक दंतचिकित्सा कशी देता येईल, ही आपली जबाबदारी निश्चितच वाढत आहे. ताईंनी याच्या बालपणापासूनच्या आठवणी सांगितल्या उतरल्या उतरल्या की किती छोटा होता रे, एवढा मोठा झाला. तर ही माझ्यासाठी खूप, कारण मुंडे साहेबांची मी मानस कन्या, ताई छोट्या असतानापासून आम्ही बघत आलो आहे आणि एका सामान्य कार्यकर्त्याच्या इतक्या छोट्या दवाखान्याच्या उद्घाटनाला, अर्थात जनसेवा मोठी आहे, वैद्यकीय सेवा मोठी आहे, पण क्लिनिक छोटं आहे, त्याच्या उद्घाटनाला त्या आल्या. त्याची मी त्या म्हणजे ऋणात राहू इच्छिते. मी नुसतं आभार या शब्दाने त्यांचं मोठेपण कमी करू इच्छित नाही. शेवटी आपल्या नेत्याला आपण मोठं केलं पाहिजे. आपला नेता आपल्या शब्दावर छोट्याशा कार्यक्रमाला येतो हे जाण आपण शेवटपर्यंत ठेवणं गरजेचं आहे.
कारण की आपल्या परिवारात एक 17 डॉक्टर आणि आईचे आशीर्वाद आणि पूर्वजांचे आशीर्वाद आणि नामदार पंकजाताई मुंडे या आपल्या क्लिनिकला भेट देतात.
नाही, खूप मोठी जाब देनेवाली गोष्ट आहे की कॅबिनेट मिनिस्टर आपल्या घरी येत आहेत, आपल्या क्लिनिकला येत आहेत. ही प्रॉपर्टी माझ्या आईवडिलांनी इतके कष्ट करून उभी केली, त्याचाच वारसा पुढे चालवणारा माझा भाऊ, ह्याच्याबद्दल मला खूप गर्व येतो. Incredibly proud of him. खूप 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 वर्षांचा संघर्ष करून मोठ्या भावाने आपल्या कर्मभूमीवर एक एवढा चांगलं क्लिनिक उभं केलं आहे आणि याचा हे क्लिनिक अजून वाढावं, अजून आजकाल शाखा व्हाव्या, पूर्ण महाराष्ट्रात, पूर्ण भारतात, जगात त्या मोठ्या भावाचं नाव व्हावं, अशीच माझी इच्छा. आणि 17-18 डॉक्टर आणि अजून पुढच्या पिढीत अजून वाढत आहे, यामुळे नॉन डॉक्टर असण्याचा माझा एक हा मला मोठ वाटतो की म्हणजे काहीतरी आपण वेगळं सपोर्ट देऊ शकतो. यामुळे ॲटलिस्ट आईनी जे ऑन्टरप्रेन्योरियल
काम केलं.
काम केलं होतं संयोग बहुउद्देशीय संस्थेच्या मानाने. ही संस्थेच्या मानाने आपण पुढे कसं काय प्रॉडक्ट लॉन्च करू शकतो, हे माझे प्रयत्न आईच्या कामा हा, आईचं काम पुढे टाकण्यात हा.
लक्ष देण्याचे. संयोग
प्रयत्न असे राहतील माझे माझ्या माझ्या पर्सनल पर्स्यूट शिवाय, पण या परिवाराचं हे कॉन्ट्रीब्युशन असावं नाशकात, याची माझी
हा माझा छोटा मुलगा डॉक्टर अनंत, हे अनंत दराडे, हा माझं म्हणजे त्याच्या कामाव्यतिरिक्त माझी जी NGO आहे, जी महाराष्ट्रात काम करते, संयोग बहुउद्देशीय महिला संस्था, याचं पूर्ण काम तो बघतो. त्याच्या माध्यमातून महिलांना रोजगार असेल, संयोग वधूवर सूचक केंद्र असेल, त्याची वेबसाईट असेल, मॅरेज ब्युरो, मॅट्रिमोनी साईट आणि अनेक हेल्थ केअर शिबिरं, या सगळ्यांचा पाठपुरावा आणि याचं सगळं काय म्हणतात, सगळं सोशल नेटवर्किंग आणि सगळं काम हा अनंत बघतो. आणि आता हे मी त्याला हँडओव्हर केलेलं आहे की मी एकट्या कामाने किती, म्हणजे एकट्या व्यक्तीने किती काम करायचे आहे, म्हणून हे वाटप करून दिलं. तू वैद्यकीय सेवा घे, तू माझं सोशल नेटवर्किंग सगळ्या लोकांपर्यंत पोहोचव. तर संयोग संस्थेचा प्रोप्रायटर म्हणून अनंतची ओळख आहे आणि तो ते काम महाराष्ट्रात चांगल्या पद्धतीने वाढवतो आहे. मग त्याच्यात मिलेट असो, वधूवर असो, सगळं काही.
नामदार पंकजाताई मुंडे यांनी या ठिकाणी व्हिजिट दिलेली आहे. आता त्या या ठिकाणून पुढच्या कार्यक्रमाला गेलेल्या आहेत. त्या व्यस्त असताना देखील या ठिकाणी त्यांनी मोठ्या प्रमाणात वेळ काढून कालपासनं मोठे कार्यक्रम त्यांच्या पाठीमागे होते, तरी देखील डॉक्टर दराडे यांच्या क्लिनिकला व्हिजिट देऊन त्यांनी ओपनिंग केलेलं आहे. ही एक विशेष बाब आहे दराडे परिवारासाठी.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गोरक्षनाथ आखाडे यांनी प्रभावीपणे पार पाडले. हायपर स्माईल डेंटल क्लिनिकला उपस्थितांनी भरभरून शुभेच्छा दिल्या. DPA news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.